तर मित्रांनो, आपण निघालो होतो मासोळी डॅम बघायला. तर खूप दिवस झालं मित्र पण म्हणत होते चला चला मासोळी डॅम बघायला. तर आपलं नाही जाणं होत होतं, कारण तर आपल्या मागं खूप शेतीचे वगैरे कामं होते पावसाळ्याच्या मिटिंगमध्ये, तर त्या टायमिंगला नाही झालं. आज गावात करमत पण नव्हतं, त्याच्यानं पोरं म्हणजे चला मासोळी डॅम बघायला. तर आज निघालो होतो आपण मासोळी डॅम बघायला. तर पाठून पाहू शकता आपले निघालो आहोत. तर मित्रांनो, हा रूट खूपच खराब आहे. पावसाळ्याच्या रुटीनला तर खूपच खराब असतो, का तर खूपच म्हटलं तर पाणी वगैरे वाहते या रूटला. तर मित्रांनो, पाहू शकता इथून मासोळी डॅम थोडाफार थोडाफार दिसू शकतो. तर आपण तिथे गेल्यास फायनल दाखवू बघू कसं दिसतो कसं नाही. तर मी पण इतक्या जवळ असून मला पण नाही येणं होत होतं, कारण तर खूपच कामं वगैरे असल्यामुळे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता चाललो होतो आपण मस्तपैकी. तर आपण तिथं गेल्यास बाकी ब्लॉक वगैरे तुम्हाला शूट करून दाखवत. तर थोडाफार इथून दिसत आहे, तर पाहू शकता मित्रांनो.
Nós tá.